व्यावसायिक भाग नसलेल्या रहदारीचा भाग असलेल्या रहिवास परिसरामध्ये शासकीय नियमांचे सर्रासपणे उल्लंघन करीत बेकरी सर्रासपणे सुरू असल्याबाबत Pachora प्रांताधिकारी यांचे कार्यालयास प्राप्त तक्रारीवरून भारतीय नागरी सुरक्षा संहिता 2024 चे कलम 152 प्रमाणे संबंधित बेकरी चालकास प्रांताधिकारी कार्यालयात समक्ष हजर होऊन आपले म्हणणे मांडावे याबाबतची नोटीस बजावण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक 29 मे 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता हाती आली आहे. Pachora शहरातील रेल्वे उड्डाणपुलाजवळील वृंदावन हॉस्पिटलच्या बाजूला असलेल्या सपना बेकरीमध्ये शासकीय नियमांचे उल्लंघन करून अस्वच्छतेचा अभाव तसेच परिसरात मोठ्या प्रमाणात हवा प्रदूषण, जल प्रदूषण, रोगराई पसरेल अशा स्वरूपात तसेच रहिवास भागात सर्रासपणे लाकडांचा वापर करून लाकडी बॉयलरने आपल्या बेकरीचा कारभार सुरू असल्याने परिसरातील नागरिकांना तसेच बाजूला लागूनच असलेल्या वृंदावन हॉस्पिटलमधील रुग्णांना त्रास सहन करावा लागत असल्याच्या बेकरीच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याने अन्न सुरक्षा पथकाने धाड टाकत बेकरीतील होणाऱ्या उत्पादकांचे नमुने तपासणीसाठी ताब्यात घेत अस्वच्छ परिसरात सुरू असलेल्या बेकरीला सीलबंद करत कुलूप ठोकले आहे. तसेच सदर बेकरीच्या तक्रारी या Pachora प्रांताधिकारी कार्यालयातही पोहोचल्याने नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याचे प्रांताधिकारी यांनी ठरवत कर्तव्यदक्ष Pachora प्रांताधिकारी भूषणजी अहिरे यांनी तात्काळ कारवाईचा बडगा उचलत सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने सदरबाबत वेळीच योग्य ती उपाययोजना होणे आवश्यक आहे. करिता सदरबाबत आपले म्हणणे पत्र मिळाल्यापासून 8 दिवसात या कार्यालयास माझे समक्ष येऊन सादर करावे, अन्यथा भारतीय नागरी सुरक्षा संहिता 2024 चे कलम 152 अन्वये कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. याबाबतची अशी नोटीस संबंधित बेकरी सपना या बेकरी चालकास बजावली असून समक्ष हजर होऊन आपले म्हणणे मांडण्याची 8 दिवसांची वेळ दिली आहे. तसेच लवकरच प्रदूषण विभागातील पथक चौकशीसाठी बेकरीवर धडकून कारवाई करतील का, बेकरी चालकावर पुढील काय कारवाई होते याकडे जनतेचे लक्ष लागले असून या कारवाईंनी Pachora तालुक्यातील बेकरी चालकांचे धाबे दणाणले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.